नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर डिजिटल विवेकमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेत सध्या कोर्टरूम ड्रामा आपल्याला पाहायला मिळतोय आणि ही मालिका आत्ता बरीच चर्चेत आहे. जवळपास अडीच वर्षानंतर मधुभाऊंची वात्सल्य आश्रम खून खटल्यातून निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे आणि जी खरी गुन्हेगार होती साक्षी शिखरे, तिला जन्मठेप झाली आहे. आता या अडीच वर्षांच्या काळात खोटे साक्षीदार कसे उभे केले जातात, पुरावे कसे नष्ट केले जातात, निर्दोष व्यक्तीला कसं अडकवलं जातं किंवा पोलीस सुद्धा यामध्ये कसे सामील असतात, हे सगळं आपण पाहिलं. पण अखेर विजय सत्याचाच झाला. आता मालिका, चित्रपट, नाटक यामध्ये जे काही दाखवलं जातं ते समाजाचं प्रतिबिंब असतं. म्हणजे आपल्या आजूबाजूला ज्या काही घटना घडतात त्यात थोडेफार बदल करून, नाट्य रूपांतर करून ते आपल्याला दाखवलं जातं. आता तुम्हाला प्रश्न पडेल की आज मी हे मालिकेविषयी का बोलतीये, तर सांगते. आज एक महत्त्वाचा निकाल लागलाय. सतरा वर्षापासून या निकालाची अनेक जण वाट पाहत होते. दोन हजार आठ मधील मालेगाव बॉम्बस्फोटाप्रकरणी आज एन I एच्या विशेष न्यायालयाने निकाल दिलाय. साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर, लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित आणि इतर आरोपींवर दहशतवाद, हत्या आणि धार्मिक उन्माद पसरवण्याचा आरोप होता. सतरा वर्षानंतर या प्रकरणातील सातही आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. आता थोडंसं इतिहासात डोकावूया, म्हणजे एकूणच प्रकरण काय होतं ते समजून घेऊया. महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील मालेगावमध्ये सतरा वर्षांपूर्वी एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी बॉम्बस्फोट झाला. या स्फोटात सहा जणांचा मृत्यू झाला तर शंभरहून अधिक जण जखमी झाले. रमजानचे दिवस होते, त्यामुळे नमाज अदा करण्यासाठी अनेक लोक बाहेर पडले होते, त्यामुळे जखमींची संख्या सुद्धा जास्त होती. कर्नल पुरोहित यांच्या घरात आरडीएक्स सापडण्यापासून ते या बॉम्बस्फोटात वापरली गेलेली मोटरसायकल ही साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांची आहे असे अनेक आरोप बिनबुडाचे ठरले. हा बॉम्बस्फोट झाल्यानंतर केवळ मुस्लिमच दहशतवादी कसे असू शकतात हा प्रचार जो होता तो मोठ्या प्रमाणावर वाढला. या बॉम्बस्फोटानंतर काही दिवसातच शरद पवार यांचं एक वक्तव्य समोर आलं आणि त्यानंतर अचानक या तपासाची दिशाच बदलली. ते असं म्हटले होते की दहशतवादाबद्दल एकाच समाजाला जबाबदार धरलं जाणं हे चुकीचं आहे, हे बरोबर नाहीये. त्यांच्या या वक्तव्यानंतर तपासाची दिशाच बदलली. हिंदू दहशतवाद ही संकल्पना जन्माला आली आणि या बॉम्बस्फोटात हिंदू दहशतवादी कसे आहेत हे दाखवण्याचा राजकारणी, पोलीस या सगळ्यांचाच प्रयत्न सुरू झाला. मग हिंदू दहशतवादाशी संबंधित बातम्या पेरायला सुद्धा सुरुवात झाली आणि यानंतर काही काळातच सव्वीस अकराचा सुद्धा हल्ला झाला. त्यानंतर सुद्धा भगवा दहशतवाद ही संकल्पना युपीए सरकारने समोर आणली.
मालेगाव बॉम्बस्फोटाची भाकडकथा कशी रचली गेली याविषयी ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांनी काही वर्षांपूर्वी साप्ताहिक विवेकमध्ये एक लेख लिहिला होता आणि त्याची लिंक आत्ता कमेंटमध्ये दिलेली आहे. तो लेख सुद्धा नक्की वाचा, म्हणजे यामागे काय काय विचार होता किंवा कशा प्रकारे हे सगळं रचण्यात आलं होतं हे आपल्याला समजेल. अशा घटनांमध्ये तपास यंत्रणांची जबाबदारी सुद्धा खूप मोठी असते, पण या प्रकरणात जर पाहिलं तर हिंदू दहशतवाद, हिंदुत्ववादी संघटनांच्या बदनामीची सुपारी घेतल्यासारख्या तपास यंत्रणा काम करत होत्या. याविषयी ही सुपारी कोणाची हा साप्ताहिक विवेकचे प्रबंध संपादक दिलीप करंबळेकर यांनीही काही वर्षांपूर्वी एक लेख लिहिला होता आणि या प्रकरणी तपास यंत्रणा कसा तपास करत होत्या हे सुद्धा यात दिलेले आहे. त्या लेखाची लिंक सुद्धा खाली कमेंटमध्ये आहे. हे दोन्ही लेख जर वाचले, नीट वाचले तर आपल्या लक्षात येईल की कशा पद्धतीने हिंदूंना या प्रकरणात गोवण्यात आलं होतं. खोट्याला खरं सिद्ध करण्याचा पुरेपूर प्रयत्न झाला होता, पण शेवटी विजय सत्याचाच झाला. मतांसाठी तत्कालीन युपीए सरकारने भगवा दहशतवाद, हिंदू दहशतवाद असा अपप्रचार सुरू केला. या संकल्पना लोकांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला. आज निकाल लागल्यानंतर संसदेत सुद्धा यावर चर्चा झाली आणि कोणताही हिंदू हा कधीही दहशतवादी होऊ शकत नाही हेच सत्य आहे असं मत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी व्यक्त केलं. सतरा वर्षानंतर जरी निकाल लागला असला तरी आजच्या निर्णयाने हिंदू दहशतवाद या संकल्पनेमागचा कुटील डाव उधळला गेला हे मात्र नक्की. आजच्या भागात इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया, पण त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.